महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य चालू आहे का असा आमचा प्रश्न आहे. या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी एका प्रश्नाला उत्तर द्यावं. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारने या महाराष्ट्र सरकारला केलेले आदेश का पाळले जात नाहीत? उदाहरणार्थ सत्तावीस मार्च दोन हजार एकवीस रोजी भारत सरकारच्या श्रम मंत्रालयामार्फत सगळ्या राज्यांना आदेश केलेला आहे की त्यांनी वस्तुरूपाने बांधकाम कामगारांना कुठलेही लाभ देऊ नयेत. या आदेशाची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये का केली जात नाही हा मुद्दा आहे. खरं म्हणजे हे जे टेंडर आहे वस्तुरूपानं कामगारांना लाभ देण्याचं, हे काही दिवस अधिकाऱ्यांनी सही करायला नकार दिला होता, परंतु माजी कामगार मंत्र्यांनी अरेरावी करून हा ठराव मंजूर करून घेऊन त्याला महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली आणि वस्तुरूपाने साहित्य दिलं जातं. एकवीस दोन हजार एकवीस साली भारत सरकारचा आदेश असा आदेश आहे की बांधकाम कामगारांना तुम्ही रोख लाभ द्या, डायरेक्ट लाभ द्या, बँकेमार्फत लाभ द्या, वस्तुरूपाने देऊ नका. सरळ सरळ त्या पत्रामध्ये स्पष्ट केलेलं आहे की वस्तुरूपाने जर काही लाभ दिले तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो, गैरव्यवहार होतो असे आरोप आहेत. म्हणजे मुळातच या महाराष्ट्रामध्ये जी भांडी वाटप जात केली जात आहेत, मध्यान्ह भोजन दिले गेलं, सुरक्षा संच जे दिले जात आहेत, ती बाबच बेकायदेशीर आहे.
शनिवार ठीक आहे, मी तुला
ते देऊच नये असं भारत सरकारचं म्हणणं धाब्यावर बसून महाराष्ट्र सरकारने हे दिलेलं आहे.
इंडियन
त्यामुळं ही जी एजंटगिरी आहे,
तुला सांगितले काय?
एजंटगिरीची सुरुवात शासनाने केलेली आहे
कॉलेज नाही.
आणि त्यांनी हे वस्तुरूप द्यायचं ठरवल्यामुळं ही एजंटगिरी सुरू झालेली आहे. एजंटगिरी ही मंत्रालयापर्यंत पोहोचलेली आहे.
कमीत कमी
म्हणजे आता हे जे टेंडर आहे, त्या वस्तू आहेत,
बसून सांगा मला.
त्याचं टेंडर आहे आठशे ऐंशी रुपयाचं आणि त्याच्यावरची जी संगणकीय प्रक्रिया ती वेगळी, म्हणजे दहा हजारापर्यंत एका सेटची किंमत जात. मग तुम्ही एकदा किंमत करून सांगा ना की या वस्तू आज बाजारामध्ये किती हजारामध्ये मिळतील, किरकोळमध्ये किती मिळतील, त्यानंतर होलसेलमध्ये किती मिळतील, आणि मग एखादं टेंडर सगळ्यात कमी आहे म्हणून स्वीकारलेलं आहे असं त्यांनी त्यांच्या ठरावामध्ये म्हटलेलं आहे, परंतु तफावत पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
मग अशा प्रक्रियेला तुम्ही का स्थगिती दिलेली नाही? त्याची किंमत तुम्ही का सांगायला तयार नाही? तर त्याच्यामुळे की मुळातच ही जी बाब आहे ती भारत सरकारचं न ऐकता या महाराष्ट्रामध्ये कारभार चालू आहे, हा एक भाग झाला. दुसरा असा आहे की हे मुख्यमंत्र्यांच्या नियंत्रणाखाली हे मंडळ काम करतं आणि या मंडळामध्ये लोकशाही कारभाराची अपेक्षा आहे. किमान तुम्हाला लोकशाही मूल्ये जी आहेत, ठरवून दिलेल्या बाबी आहेत, ते तुम्ही उडवून लावता, धुडकावून लावता. आता अनेक वर्षापासून फडणवीस साहेबांनी आता हे मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर त्याच्या आधी ते उपमुख्यमंत्री होते, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये तीन वर्ष झाली. आता तीन वर्षामध्ये ह्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावर कामगारांचे प्रतिनिधी कायद्याने बंधनकारक असून सुद्धा अजून नेमलेले नाहीत, बिल्डरांचे मालकांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत आणि फक्त चार अधिकारी आणि कामगार मंत्री मिळून निर्णय घेतात, करोडो रुपयाचा निर्णय घेतात. पंधरा हजार ते वीस हजार कोटी रुपयाचा हा सगळा कारभार आहे. आणि यामध्ये ज्या मंडळामध्ये कामगार प्रतिनिधी नाही, ज्या मंडळामध्ये मालक प्रतिनिधी नाहीत, अशा मंडळांनी घेतलेले निर्णय सुद्धा सगळे बेकायदेशीर ठरतात. लोकशाही मूल्ये सगळी उधळून लावलेली आहेत. हे कसं काय तुमच्या लक्षात येत नाही का? लक्षात येऊन लक्षात आलं नाही असं दाखवलं जातं. ही दुसरी बाब झाली. तिसरी बाब अशी आहे की सुप्रीम कोर्टाने या बांधकाम कामगार विषयक जो निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं सोशल ऑडिट झालं पाहिजे. पण हे सोशल ऑडिटच महाराष्ट्रामध्ये करायला तयार नाही. सरळ सरळ धुडकावून लावलेला आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय. इतकेच नव्हे तर यांनी जे ऑडिट केले ते सुद्धा आता दोन वर्षाचं ऑडिट यांच्याकडे नाही, जे ऑडिट सुद्धा केलेले नाही आणि याच्याबद्दलची जी सर्व माहिती आहे ती वेबसाईटवर टाकलेली नाही, टाकली पाहिजे असं बंधन आहे. म्हणजे हे जे काही पैसे गोळा करतात, खर्च करतात, त्याचा हिशोब द्यायची यांची तयारी नाही, हिशोब ठेवलेला नाही. कारण हा जो उपकारामधून गोळा होणारा पैसा आहे तो काही सरकारचा नाही, सरकारला मिळणाऱ्या कराचा सुद्धा नाही, तो फक्त कामगारांचा आहे, बांधकाम कामगारांचा, दुसरा कोणाचा नाही. बांधकाम कामगारांच्या श्रमातून त्यांच्या केलेल्या कामामधून एक टक्का रक्कम जी आहे तो बिल्डर, इमारत मालक उपकर म्हणून या मंडळाकडे भरतो. ती जमलेली जी रक्कम आहे ती रक्कम बावीस हजार कोटीपेक्षा जास्त शिल्लक होती दोन वर्षापूर्वी, पण आता ती आठ हजार कोटी सुद्धा शिल्लक नाही. असली तर त्यांनी जाहीर करावं. चार महिन्यापूर्वी आम्हाला समजलं होतं की नऊ हजार नऊशे कोटी आहे, आता किती आहे ती बघायला पाहिजे. म्हणजे उपकाराची ही जी रक्कम आहे ती सगळी बांधकाम कामगारांसाठी वापरली पाहिजे. त्यासाठी व्यवस्थापकीय खर्च आहे तो फक्त पाच टक्के केला पाहिजे असा कायदा आहे. पण यांनी गेल्या वर्षी पाच हजार कोटी रुपये खर्च केले, त्याच्यातले दोन हजार वीस कोटी रुपये हे जे मध्यान्ह भोजन योजना बंद पडले त्यांच्यासाठी त्यांनी दिलेले आहेत. धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांचा रिपोर्ट आहे की हे सगळं मध्यान्ह भोजन योजना कामगारांना दिलेलीच नाही. काय कोविडच्या काळामध्ये थोडी दिली असेल, त्याच्याबद्दल चौकशी झाली नाही. आणि मग आतापर्यंत एक तीस लाख कामगारांना भांड्याचं वाटप झालेलं आहे, सुरक्षा पेटीचं वाटप झालेलं आहे. आणखीन तीस लाख बांधकाम कामगारांना करावं लागणार आहे. पंधरा दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली की महाराष्ट्रामध्ये पंचावन्न लाख बांधकाम कामगारांची नोंदणी आहे आणि त्र्याण्णव लाख बांधकाम कामगारांनी नोंदणीसाठी अर्ज केलेले आहेत. म्हणजे किमान त्यांना आता तरी अजून तीस लाख कामगारांना ही भांडी आणि पेटी वाटावी लागणार आहे. परंतु यासाठी त्यांनी मंजुरी घ्यायला पाहिजे. भारत सरकारने असंही सांगितलेलं आहे, या मोदी सरकारने असंही सांगितलेलं आहे राज्यांना, जर त्यांना वस्तुरूपाने बांधकाम कामगारांना काही द्यायचं असेल तर आपत्कालीन स्थितीमध्ये देऊ शकतात, अडचणीच्या वेळी देऊ शकतात, पण त्याला भारत सरकारची परवानगी घेतली पाहिजे. त्यांनी सरळ सरळ धुडकावून लावून कसलीही परवानगी न घेता हे सगळं सुरू आहे. आणि ही जी मी एजंटगिरी म्हणतोय, सरकारने आता जाहीर करावं ना, त्यांना जर त्यांचं आठशे ऐंशी रुपये जर टेंडर आहे आणि ही सगळी तुटकी भांडी त्याची बाजारात जाऊन मूल्य करा. एकदा तुम्ही करार केल्यानंतर ज्या वस्तू दिल्या जात आहेत त्याची क्वालिटी काय ही बघायची जबाबदारी तुमची आहे का नाही? अत्यंत खालावलेली क्वालिटी आहे आणि मी म्हटलं तसं त्याची किंमत तीन हजार रुपये सुद्धा होत नाही. म्हणजे प्रत्यक्षामध्ये हे सरकार त्या मंडळामार्फत एका भांड्याच्या सेटला एका कामगारामागे दहा हजार रुपये देतं आणि तो कंत्राटदार तीन हजार सुद्धा खर्च करत नाही, म्हणजे सात हजार रुपये. आम्ही काय आता टीका करत नाही की मंत्रालयापर्यंत किती टक्केवारी दिलेली आहे हेही आम्ही विचारत नाही.
येत नाही का?
बॅलन्स.
परंतु हे मोठे कंत्राटदार आहेत, त्यांचे एजन्सी आहेत, किती आहेत, कोण आहेत, सरकारच्या आत आहेत, सरकारच्या बाहेर आहेत, हे सांगा एकदा. नुसताच तुम्ही अर्ज भरणाऱ्या एजंटांचं भांडवल जर करत असाल तर याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. संघटनेला अधिकार आहे ना, वर्गणी घेण्याचा अधिकार आहे, फंड घेण्याचा अधिकार आहे, संघटना काम करतायत. मग तुम्ही हे का सांगत नाही? आज आज जर काही पासपोर्ट काढायचा असेल तर दोन हजार तीन हजार रुपये घेतात. ड्रायव्हिंग लायसन काढायचं असेल तर हजार रुपयाच्या आत मिळत नाही. कुठलीही गोष्ट घ्या, अनधिकृतपणे रेशन कार्ड काढणारे सुद्धा दोन हजार तीन हजार रुपये दर आहे. मग हे जे काम करतात, एकतर या तरुणांना तुम्ही नोकऱ्या दिलेल्या नाहीत आणि याच्यामध्ये भांडवल गुंतवणूक आहे. समजा एक दोन हजार कामगार जर मेंटेन करायचे असतील तर ऑफिस पाहिजे, ऑफिसचं भाडं आलं, चार कॉम्प्युटर पाहिजे, चार जणांना पगार दिला पाहिजे, तर त्यांचं ते व्यवस्थापन करता येईल, ना तर करताच येणार नाही. हे एक रुपयाची जी भानगड आहे, एक रुपयात होते, ही शुद्ध फसवणूक आहे, थुळपेक आहे, बांधकाम कामगारांची चेष्टा आहे. अरे आम्हाला एक रुपये देता आणि त्या आमचेच दहा हजार रुपये तुम्ही कंत्राटदाराला देता काय? आमचे काढून. तुम्ही सुरक्षा संच पेटी बघा, त्याची सुद्धा किंमत बाजारभावाने पाच हजार पेक्षा जास्त होत नाही. ते तुम्ही कंत्राटदाराला सतरा हजार रुपये देता आणि तुम्ही म्हणणार नाही कंत्राटदार काय खातोय, अवाजवी खातोय, जास्त खातोय, प्रचंड खातोय. याच्याबद्दल चर्चा करायची तयारी नाही, बोलायची तयारी नाही. एक तर तुम्ही <coughs> महाराष्ट्रामध्ये कायदा पाळणार नाही, बांधकाम कामगारांचा पायदा कायदा पाळणार नाही, लोकशाही मूल्ये पाळणार नाही. तुम्ही वस्तू वाटू नको म्हणून सांगितलं तर वाटणार, मंडळावर कामगारांचे प्रतिनिधी नेमणार नाही, ऑडिट करणार नाही हिशोबाचं किती खर्च झाला आणि कारभार करणार. आणखीन एक विशेष बाब आहे, म्हणजे आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली होती दोन हजार एकवीसला. आत्ता या मंत्रिमंडळामध्ये आहेत हसन मुश्रीफ साहेब, त्यांनी कामगारांना पाच हजार रुपये बोनस जाहीर केला दिवाळीच्या वेळेला आणि त्याची अंमलबजावणी झाली नाही.
म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये तो मुद्दा उपस्थित केला तर हायकोर्टने असं सांगितलं की या महाराष्ट्र सरकारला आदेश केला की तुम्ही सहा महिन्यामध्ये तुम्ही यांना बोनस देण्याबद्दलचा निर्णय करा. आता दोन हजार एकवीस साल गेलं, बावीस गेलं, तेवीस गेलं, चोवीस गेलं. चोवीसला या पूर्वीच्या ज्या सिंगल मॅडम होत्या सेक्रेटरी, त्यांना आम्ही आझाद मैदानावर उपोषण करून निवेदन द्यायला गेलो. मॅडमला सांगितलं की बांधकाम कामगारांना दिवाळी आलेला बोनस द्या. बाई म्हटल्या कसला बोनस, काय बोनस, हा कायदा आम्हाला लागू नाही. ते बाईंना मी फक्त हायकोर्टची ऑर्डर दिली, सेक्शन त्यातला पॉईंट नंबर दहा वाचा म्हटलं. वाचला बाईने, पटकन त्या बाईंच्या लक्षात आलं की हायकोर्टने सांगितलेलं आहे सरकारला तुम्ही निर्णय करा म्हणून. त्या म्हटल्या ठीक आहे, आम्ही निर्णय करू याच्याबद्दल. त्याच्यानंतर कामगार मंत्र्यांना आम्ही भेटलो. पहिला म्हटले करतो, नंतर त्यांना काय अधिकाऱ्याने सांगितलं माहीत नाही. नंतर म्हटले नाही, आम्ही मनात म्हटलं तुम्ही करा नाही तर नाही करा, तुमचा प्रश्न आहे. आणि एकदम निवडणुका आचारसंहिता लागू व्हायच्या आधी का आमदार सुरेश भाऊ खाडे कामगार मंत्री जाहीर करून टाकलं की आम्ही पाच हजार रुपये बांधकाम कामगारांना बोनस दिला, काही कामगारांना मिळाला सुद्धा, असं सांगितलं. आम्ही चौकशी केली, कामगार विभागाने चौकशी केली, ते म्हटले असला कसलाही निर्णय सरकारचा झालेला नाही. मंडळाला माहिती अधिकाराखाली प्रश्न विचारला, त्या मंडळाच्या अधिकाऱ्याने आम्हाला उत्तर दिलं की असं काय झालंच नाही. सेक्रेटरींच्यावर प्रत्यक्ष चर्चा झाली, ते म्हटले होय आम्ही त्यांना पाठवलं होतं द्यावं म्हणून, पण त्यांनी निर्णय केलेला नाही. मग हे जे पाच हजार रुपये ठरलेले आहे ते तुम्ही का देत नाही? सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, एक माजी कामगार मंत्री सांगतोय, तुमच्या पक्षाचा सांगतोय, भाजपचा सांगतोय, जाहीर केले, त्यांना फोटो काढून घेतलेले आहेत, त्याच्या जीवावर लोकांच्याकडे मतं मागितलेली आहेत, आणि हे तुम्ही विसरून गेलात. आम्ही अनेक वेळा आठवण करून दिली, अनेक वेळा निवेदनं दिली. मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा अनेक कामगार संघटनेनी अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत, पण फडणवीस साहेबांना या आमच्या प्रश्नाबद्दल, महत्वाच्या प्रश्नाबद्दल बोलायची तयारी नाही म्हणा, वेळ नाही म्हणा. आपण किती लोक आहेत? साठ लाख बांधकाम कामगार, अर्ज केलेला त्र्याण्णव लाख. जर प्रत्येक घरामध्ये पाच माणसं असतील तर साडेचार कोटीपेक्षाही जास्त लोकांचा संबंध आहे या विषयाशी. म्हणजे निम्मी लोकसंख्या, जवळजवळ चाळीस टक्के लोकसंख्या ज्यांच्या प्रश्नासंबंधी ज्यांना इंटरेस्ट आहे त्याच्याबद्दल तुम्ही काहीही बोलत नाही, एक शब्द काढला जात नाही. तर हे जे आहे हे बांधकाम कामगारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की युनियनला अधिकार आहे वर्गणी घेण्याचा, कामगार कितीही त्यांना मदत करू शकतो, पण एजंटांनी सुद्धा वारेमाप पैसे घेता कामा नयेत. त्यांच्या श्रमाचा मोबदला त्यांनी ठीक घ्यावा, परंतु जादा रक्कम घेऊ नये की ज्याच्यातून बडा मासा निघून जातो. आणि जे करोडो रुपये घ्यायला बसलेले आहेत, बस घेतायत, एजंटगिरी जी त्यांची चालू आहे त्याच्यावर मात्र कोणी बोलत नाही, तर ते बोललं गेलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि आता सगळं काम थांबलेलं आहे. मेलेल्या माणसाला दहा हजार रुपये अंत्यविधीची रक्कम मिळत नाही, मुलीच्या लग्नाचे एकावन्न हजार रुपये मिळत नाही, त्या मुलीचं लग्न होऊन मुलं झालं तरी मिळत नाहीत, बाळंतपणासाठी पंधरा हजार आहेत, मूल शाळेला जायला चालू केलं तरी त्याचे पैसे मिळत नाहीत, दोन दोन वर्ष स्कॉलरशिपची रक्कम मिळत नाही. आणि ज्या वेळेला अर्ज भरतो त्यावेळेला त्याचं त्याची नोंदणी जीवित असते, पण तो अर्ज मंजूर होत नाही तोपर्यंत त्याचं मुदत संपते. संपलं की कॉम्प्युटरवर त्याला दिसायचंच बंद करून टाकतं, त्याला खलास करून टाकतं. सगळे लाभ असे थांबलेले आहेत. इथं सुद्धा कायदा हे मंडळ पाळत नाही, अत्यंत अरेरावी. त्यांना म्हटलं अहो कायदा वाचा तुम्ही, कलम त्याच्यामध्ये चौदा आहे, कलम चौदा उपकलम दोन मध्ये लिहिलेलं आहे, एखादा कामगार जर तीन वर्ष सलग जर काय नोंदणीकृत असेल आणि चौथ्या वर्षी काही कारणानं जर त्यानं नो-, नूतनीकरण केलं नाही तर त्याला सगळे लाभ द्यायला पाहिजेत. काही ऐकून घ्यायची तयारी नाही. निवेदन दिलं त्यांना, कायद्यातलं तत्व सुद्धा पाळायची यांची तयारी नाही. तर हे जे सगळं चालू आहे अत्यंत अन्यायकारक आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाबद्दल बोलावं. आणि हे सरकार कुठपर्यंत बोलत नाही, जोपर्यंत कामगार तयार होऊन लढाईला तयार होत नाही तोपर्यंत ते बोलणार नाही. म्हणून आपण तयारी केली पाहिजे, जोरदार तयारी केली पाहिजे. निदान आम्ही जे पाठवलेलं निवेदन आहे ते तरी पाठवा, ईमेलद्वारे पाठवा. या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा, कामगार मंत्र्यांचा ईमेल बॉक्स फुल झाला पाहिजे. साठ लाख कामगार आहेत, सहा लाख तरी पाठवा, मग त्यांचं लक्षात येईल की त्यांचा ईमेल बॉक्स का बंद पडलाय. तर हे सगळं असल्यामुळे आज, आज जे काही सगळं चालू आहे ते निव्वळ माझं काम झालं नाही, मला मिळालं पाहिजे. प्रत्येकाचा व्यक्तिगत अर्ज आहे, हे मोठ्या कारखान्यासारखं नाही.
पण माझा प्रश्न सुटण्यासाठी सुद्धा माझ्यासारख्या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही हे लक्षात घेऊन तुम्ही पुढील आंदोलनाची जोरदार तयारी करा. ईमेलद्वारे निवेदन पाठवलेलं पाठवून द्या, आमच्याकडनं उपलब्ध करून घ्या. काही शंका असेल तर विचारा. मी शंकर पुजारी. हे जे यूट्यूब चॅनल चॅनल आहे ते असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी चालवलं जातं. आत्तापर्यंत अकरा लाख लोकांनी हे यूट्यूब बघितलेलं आहे आणि अकरा हजार सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही आणखीन जास्तीत जास्त संख्येने सबस्क्रायबर व्हा, प्रसार करा, फॉरवर्ड करा. मी शंकर पुजारी. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. आपल्यास परत एकदा संपर्क करण्याचे आवाहन करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.